इतके दिवस संगीताबाई त्या जरांगे पाटलाला जरांग्या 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 करायची, आत्ता सध्या तिनं मन्या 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 करती. खरंच किती प्रेम आहे तिचं बरं का. कारण एक वेळा ती कुटुंबातल्या जोडीदाराचं नाव घ्यायला विसरल, त्याच्या नावानं व्हिडिओ बनवायला विसरल, पण जरांगे पाटलाला ती कधी विसरतच नाही. आणि किती प्रेमानं मन्या म्हणते. तर आता त्याचे एक कारण सांगते तुम्हाला. विषय कसा आहे की तिनं मन्या मन्या का म्हणती, तर तिला असं वाटतं की जरांगे पाटलांनी इतके महिने झालं की त्यांच्या नावानं ही सिंपती गोळा करत आहे व्हिडिओ बनवून बनवून बनवून, पण जरांगे पाटलानं एकदाही त्यांच्या तोंडातून तिचं नाव घेतलेलं नाही. कारण जरांगे पाटलाला माहिती आहे काही विदूर मराठा, काही विदूर लोक जन्माला आलेले असतात आणि ते चांगल्या कामाला विरोध करणार, त्यामुळं ते हिचं नाव का घेतील, पहिला प्रश्न. आणि ही आहे कोण, हिला लवकर आम्ही ओळखत नव्हतो. आम्ही फक्त रीलवर शिव्यागाळ करणारे हे असे तशा व्हिडिओत हिला बघितलेलं होतं, इथपर्यंत ओळखायचो. मग जरांगे पाटील कसं ओळखतील आणि हे तिचं नाव का घेतील? हिनं किती जरी, कारण जरांगे पाटलाला माहिती आहे हो, हत्ती चले बाजार कुत्ते भुके हजार. आणि एक तुम्हाला साधं उदाहरण सांगते, एखादी नाली गावात काही डुकरं सोडलेली असतात, ते असल्याशिवाय गाव स्वच्छ राहत नाही.